नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आम्ही संगमनेरकर यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आता यावर्षी पावसाचा खंड पडल्यामुळे राज्यातील काही जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना अग्रिमचा पिक विमा हा देण्याची घोषणा शासनाकडून करण्यात आलेली आहे. तर बहुतांश शेतकरी बांधवांना आमच्या जिल्ह्यासाठी किती पिक विमा मिळणार हा एकच प्रश्न आहे. तर मित्रांनो, या संदर्भात आपण जिल्हानिहाय Pik vima update आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर असं जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता पस्तीस लाख आठ हजार शेतकरी बांधवांना एकूण सतराशे कोटी रुपयांचा पिक विमा जो आहे अग्रिमचा आगाऊ पिक विमा, तर तो मंजूर करण्यात आलेला आहे. महाराष्ट्राचे नवनिर्वाचित कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्यामार्फत देण्यात आलेल्या माहितीनुसार बहुतांश ठिकाणी पीक विम्याची आगाऊ जी रक्कम आहे पीक विम्याची, तर ती रक्कम शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दिवाळीपूर्वीच जमा केली जाईल असं सांगण्यात आलं होतं. परंतु शे काही शेतकरी बांधवांनाच याचा लाभ झालेला आहे आणि बहुतांश शेतकरी बांधव यापासून वंचित राहिलेले आहेत. तर मित्रांनो, आता पहिल्या टप्प्यात जे पहिल्या टप्प्यामध्ये राज्याच्या पीक विमा कंपनीने एकूण पस्तीस लाख शेतकरी बांधवांना सतराशे कोटी रुपयांचा आगाऊ पिक विमा वाटप करण्याची मान्यता दिली आहे. महाराष्ट्रातील काही जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट पीक विम्याची रक्कम ही वितरित करण्यास सुरुवात देखील केली आहे. काही जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना विम्याची रक्कम जमा झाल्यासंदर्भात एस एम एस सुद्धा मोबाईलवरती पाठवण्यात आले होते. तर ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अद्यापही पिक विमा मिळालेला नाही त्यांना सुद्धा पीक विम्याची रक्कम ही लवकरात लवकर त्यांच्या खात्यामध्ये किंवा त्यांच्या बँक खात्यावरती वितरित करण्यात येईल असंही सांगण्यात आलेलं आहे. मित्रांनो, यामध्ये आता अंतरिम नुकसान भरपाई अंतर्गत जिल्हा प्रशासनाने विविध जिल्ह्यातील पीक विमा कंपन्यांना नोटीसही बजावल्या होत्या. त्यानुसार विमा कंपन्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पिक विमा रक्कम ही शेतकऱ्यांना द्यावी लागणार लागणार होती. परंतु काही विमा कंपन्यांनी विभाग आणि राज्यस्तरावरती आव्हान केलं. त्यानंतर त्या अपिलावरती सुनावणीही सुरू करण्यात आली आणि संबंधित विमा कंपन्यांनी आतापर्यंत एकूण सतराशे कोटी रुपयांची भरपाई देण्याचंही मान्य केलेलं आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असेल एकनाथजी शिंदे साहेब यांनी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांना शेतकऱ्यांना लवकरात लवकर पिक विमा वितरित करण्यात यावा अशी विनंती केलेली आहे. त्यानंतर कृषी त्यानंतर मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांनी पिक विमा कंपन्यांवरील सुनावणी सुद्धा तातडीने पूर्ण करण्याचे आदेश दिलेले आहेत. या सर्व प्रक्रियेचा विचार करता शासनाकडून जिल्हानिहाय जाहीर करण्यात आलेले आहे पिक विमा जाहीर करण्यात आलेल्या अग्रिमची पिक विमा भरपाई ही शेतकऱ्यांना पुढील दोन ते तीन दिवसांमध्ये वितरित करण्यात येईल. मित्रांनो, आता आपण जिल्हानिहाय अपडेट जाणून घेणार आहोत की कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधव पात्र आहेत आणि त्या शेतकरी बांधवांना एकूण रक्कम किती मिळणार आहे हेही सविस्तर जाणून घेणार आहोत. यामध्ये नाशिक जिल्हा आहे, जळगाव जिल्हा आहे, अहमदनगर, सोलापूर, सातारा, सांगली, बीड, बुलढाणा, धाराशिव, अकोला, कोल्हापूर, जालना, परभणी, लातूर आणि अमरावती ही जी काही जिल्हे आहे हे जिल्हानिहाय अपडेट आपण जाणून घेणार आहोत.
तर मित्रांनो, यामध्ये नाशिक जिल्हा जिल्ह्याचा विचार केला तर तीन लाख पन्नास हजार ला नाशिक जिल्ह्यातील तीन लाख पन्नास हजार शेतकरी बांधव हे पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र असून एकशे पंचावन्न पॉईंट चौऱ्याहत्तर कोटी रुपयांची रक्कम ही नाशिक जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना मंजूर करण्यात आलेली आहे. त्यानंतर जळगाव जिल्ह्याचा विचार केला तर जळगाव जिल्ह्यामध्ये एकूण सोळा हजार नऊशे एकवीस शेतकरी बांधव हे पात्र असून चार कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपयांचा निधी हा जळगाव जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर अहमदनगर जिल्हा, अहमदनगर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये एकूण दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस शेतकरी बांधव हे पात्र आहेत आणि एकशे साठ कोटी अठ्ठावीस लाख रुपयांचा निधी हा अहमदनगर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर आता सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर सोलापूर जिल्ह्यामध्ये एकूण एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस शेतकरी बांधव हे पात्र आहेत आणि यांना एकशे अकरा कोटी एक्केचाळीस लाख रुपयांचा निधी हा सोलापूर जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर सातारा जिल्हा, आता सातारा जिल्ह्याचा जर विचार केला तर सातारा जिल्ह्यामध्ये एकूण चाळीस हजार चारशे एकसष्ट शेतकरी बांधव हे पात्र असून त्यांना सहा कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, त्यानंतरचा महत्त्वाचा जिल्हा आहे तो म्हणजे सांगली जिल्हा. आता सांगली जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर सांगली जिल्ह्यामध्ये अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर शेतकरी बांधव हे पात्र असून या अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर शेतकरी बांधवांना एकूण बावीस कोटी चार लाख रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर बीड जिल्हा, आता बीड जिल्ह्याचा आपण जर विचार केला तर बीड जिल्ह्यामध्ये सात लाख सत्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर शेतकरी बांधव हे पात्र असून दोनशे एक्केचाळीस कोटी एकवीस लाख रुपयांचा निधी हा बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर बुलढाणा जिल्हा, आता बुलढाणा जिल्ह्याचा जर आपण विचार केला मित्रांनो तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण छत्तीस हजार तीनशे अठ्ठावन्न शेतकरी बांधव हे पात्र असून या छत्तीस हजार तीनशे अठ्ठावन्न शेतकरी बांधवांना एकूण अठरा कोटी एकोणचाळीस लाख रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर धाराशिव जिल्हा, आता धाराशिव जिल्ह्याचा विचार केला तर धाराशिव जिल्ह्यामध्ये एकूण चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे वीस शेतकरी बांधव हे पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र असून दोनशे अठरा कोटी पंच्याऐंशी लाख रुपयांचा निधी हा धाराशिव जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर अकोला जिल्हा, आता अकोला जिल्ह्याचा आपण विचार केला तर अकोला जिल्ह्यामध्ये एकूण एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न शेतकरी बांधव हे पात्र असून सत्त्याण्णव कोटी एकोणतीस लाख रुपयांचा निधी हा अकोला जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर कोल्हापूर जिल्हा, आता मित्रांनो कोल्हापूर जिल्ह्याचा जर विचार केला तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकूण दोनशे अठ्ठावीस शेतकरी बांधव पात्र असून या दोनशे अठ्ठावीस शेतकरी बांधवांना एकूण तेरा लाख रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर जालना जिल्हा, आता जालना जिल्ह्याचा विचार केला तर जालना जिल्ह्यामध्ये एकूण तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस शेतकरी बांधव हे पंचवीस टक्के आगाऊ पीक विम्यासाठी पात्र ठरलेले असून एकशे साठ कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपयांचा निधी हा जालना जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे.
मित्रांनो, आता राहिला प परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्याचा विचार केला तर परभणी जिल्ह्यामध्ये एकूण चार लाख एक्केचाळीस हजार नऊशे सत्तर शेतकरी बांधव हे पंचवीस टक्के आगाऊ पीक विम्यासाठी पात्र आहेत आणि या चार लाख एक्केचाळीस हजार नऊशे सत्तर शेतकरी बांधवांना एकूण दोनशे सहा कोटी अकरा लाख रुपयांचा निधी हा परभणी जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना मिळणार आहे. त्यानंतर नागपूर जिल्हा. आता नागपूर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर नागपूर जिल्ह्यामध्ये एक नागपूर जिल्ह्यामध्ये एकूण त्रेसष्ट हजार चारशे बावीस शेतकरी बांधव हे पात्र असून बावन्न कोटी एकवीस लाख रुपयांचा निधी हा नागपूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर लातूर जिल्हा. तर लातूर जिल्ह्याचा विचार केला तर लातूर जिल्ह्यामध्ये दोन लाख एकोणीस हजार पाचशे पस्तीस शेतकरी बांधव हे पात्र असून दोनशे चव्वेचाळीस कोटी सत्याऐंशी लाख रुपयांचा निधी हा लातूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर महत्त्वाचा जिल्हा जो आहे तो म्हणजे अमरावती जिल्हा. मित्रांनो, अमरावती जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर अमरावती जिल्ह्यामध्ये एकूण दहा हजार दोनशे पासष्ट शेतकरी बांधव हे पंचवीस टक्के आगाऊ पीक विम्यासाठी पात्र असले ठरवलेले आहेत आणि या दहा हजार दोनशे पासष्ट पात्र शेतकरी बांधवांना एकूण आठ लाख रुपयांचा निधी हा मिळणार आहे. तर मित्रांनो, ही होती मस्त ही होती नागपूर, अमरावती, लातूर, परभणी, जालना, कोल्हापूर, अकोला, धाराशिव, बुलढाणा, बीड, सांगली, सातारा, कोल्हा सोलापूर, अहमदनगर, जळगाव आणि नाशिक या सर्व जिल्ह्यांची जिल्हानिहाय अपडेट की या कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधव हे पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र आहेत आणि ते कोण आणि त्या जे शेतकरी बांधव पात्र आहेत तर त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकूण किती रक्कम ही पंचवीस टक्के आगाऊ पीक विम्याची जमा होणार आहे याबद्दलची सविस्तर अशी अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेण्याचा थोडासा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आले असाल, नवीनच असाल तर आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता आपल्या यूट्यूब चॅनलवरती घेऊन येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.